नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हे बघा, ह्या वेळीची दिवाळी जरा वेगळ्या पद्धतीने करायचं आम्ही ठरवलं होतं. ही बोलली, ह्यावेळी मी सर्व दिवाळीचं जे काही कानुलं लाडू, जे प स्वीट पदार्थ बनवायचे ते सगळे आपण चुलीवर बनवूया. मग मी पण, मला पण चुलीवरचं लय आवडतं. मग आम्ही दोघांनी प्लॅनिंग केलं. मग आम्ही फक्त पन्नास रुपयाचं दळण बाहेरनं विकत आणलं आणि बाकीचं इकडलं तिकडलं गोळा केलं बघा रानातलं. तेवढ्यावर आम्ही ही दिवाळी आमची पूर्ण चुलीवरच सर्व आयटम बनवून तयार केली. आणि महत्त्वाचं म्हणजे जे चुलीवरचं बनवत होतं ते मुलं खाऊन म्हणत होते दरवेळीपेक्षा लय टेस्टी, लय टेस्टी. तर असं हे संध्याकाळच्या वेळीचं तुम्हाला सांगायचं खास म्हणजे हे बघा, आमच्या मुलीने पिहून काढलेली रांगोळी होती आणि हा आकाश दिवा, जय महाराष्ट्र भगवा आहे. श्री स्वामी समर्थाच्या आशीर्वादाच्या कृपेनं ह्यावेळची दिवाळी आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीच्या कृपेने आमची झकमक आणि अशी दिव्यमय रोषणाईमध्ये गेली. तुमचीही जावो अशी आमची स्वामी समर्थाच्या चरणी कृपा आणि आशीर्वाद. शुभ दीपा.